नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारची जी मुदत आहे ती संपणार होती दिवाळीच्या अगोदर, पण या ठिकाणी पाहिलं असेल सध्या मनोज जरांगे पाटलांचा लढा पाहून या ठिकाणी राज्य सरकारने धास्ती घेतली की काय, त्याच्यामुळेच मनोज जरांगे पाटलांच्या धास्तीमुळे या ठिकाणी निवडणूक लांबणीवर टाकली आहे. म्हणजे या ठिकाणी बघितलं असेल केंद्रीय निवडणूक आयोगाने आता जे निवडणुकीसाठी एक महत्त्वाच्या डेट जारी केल्या त्या कशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्राची जी काही विधानसभा निवडणूक आहे त्याचा संपण्याचा कालावधी दिवाळीच्या पूर्वी होता, पण या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक डिसेंबर महिन्यात नेण्याचं कारण काय, कारण मनोज जरांगे पाटलांची धास्ती शंभर टक्के राज्य सरकारने घेतली असावी, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये मनोज जरांगे पाटील आहेत ते काढण्यासाठी हा कालावधी घेतला असावा. कारण तुम्ही बघितलं असेल केंद्र सरकारची एक मागणी असते वन नेशन वन इलेक्शन, मग या ठिकाणी इतर राज्याच्या सोबत महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक का घेणार नाहीत हा महत्त्वाचा प्रश्न. एकच महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडायचा आहे तो म्हणजे कोणता, की केंद्र सरकारचं म्हणणं असते वन नेशन वन इलेक्शन, म्हणजे या ठिकाणी एकाच टायमाला विधानसभा निवडणूक घेतल्या पाहिजेत. मग विधानसभा निवडणूक घेण्यासाठी वेगवेगळा कार्यक्रम आता का आखला गेलाय, कारण त्यांना माहिती आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांची धास्ती शंभर टक्के बसली आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे परिणाम दिसून आले तेच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसू नये म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पुढे ढकलण्याचा कार्यक्रम योजला असावा. प्रत्येक व्यक्तीचं म्हणणं आहे विधानसभा निवडणूक पुढे का ढकलली, मग याचं कारण मनोज जरांगे पाटील सुद्धा असू शकतात. आणि मनोज जरांगे पाटलांनी ओळखून सोडलं की तुम्ही निवडणूक पुढे ढकलतायत तर माझा कार्यक्रम सुद्धा पुढे ढकलावा लागेल, जेणेकरून एकोणतीस तारखेची जी डेडलाईन दिली होती एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार का कोणत्या याला पाठिंबा देणार अशा प्रकारे सांगणार होते. म्हणजे या ठिकाणी कोणाला पाडायचं किंवा कोणाला जिंकून आणायचं का आपले उमेदवार द्यायचा हा कार्यक्रम ते एकोणतीस ऑगस्टला सांगणार होते. पण या ठिकाणी एकोणतीस ऑगस्टला सांगितलं तर राज्य सरकारतील व्यक्तीला कळून जाईल की नेमका कार्यक्रम काय आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जी एकोणतीस ऑगस्ट तारीख दिली होती ती तारीख सुद्धा पुढे ढकलण्याचा कार्यक्रम राबवला आहे. म्हणजे याचा अर्थ असा की मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला सांगणार नाहीत की या ठिकाणी उमेदवार द्यायचे की कोणत्या व्यक्तीला पाडायचं, याचा कार्यक्रम येत्या काळात ते तारीख डिक्लेअर करतील. ज्यावेळेस केंद्रीय निवडणूक आयोग महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक कोणत्या तारखेला आहे हे सांगणार नाहीत तोपर्यंत मनोज जरांगे पाटील आपला प्लॅन इतरांना कळू देणार नाहीयेत. कारण राज्य सरकार या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे लक्ष देऊन होतं की मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला भूमिका देतील, यावरून आपल्याला काहीतरी महत्त्वाचा तोडगा काढता येईल, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये मनोज जरांगे पाटील आहेत त्यांना कशा प्रकारे काढायचं. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी बघितलं असेल लोकसभेमध्ये दुष्परिणाम दिसून आले की लोकसभेत निवडणुकीमध्ये कोणत्या व्यक्तीला पाडायचं कोणत्या व्यक्तीला जिंकून आणायचं हा महत्त्वाचा दुष्परिणाम सत्तेतील व्यक्तींना भोगावा लागला. तोच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत होऊ नये म्हणून एवढा कालावधी मागतायत का? तुम्ही पाहिलं असेल सध्या लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये अत्यंतरित्या राबवण्यासाठी लोकांमध्ये जाण्यासाठी प्रत्येक ठिकाणी सभा होत आहेत, जेणेकरून प्रत्येक महिलामध्ये या योजनेच्या मार्फत सरकारमधील व्यक्ती कशा प्रकारे चांगले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक सभेतून होतोय. मग मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा लढा आहे तो पाठीमागे टाकण्याचा कार्यक्रम यांचा असू शकतो, पण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे हे जे तुम्ही कार्यक्रम राबवतायत हे चार महिन्यापुरता आहे. सत्तेतील व्यक्तीसाठी हा कार्यक्रम चार महिन्यापुरता आहे, पण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत उपोषण केले, आंदोलन केले ते समाजासाठी, हे लोक त्यांना विसरणार नाहीयेत. म्हणून तुम्ही किती मोठ्या चांगल्या प्रकारचे कार्यक्रम राबवले तर चार महिन्यामध्ये काहीच होणार नाही, कारण पाच वर्षाचा हिशोब चार महिन्यात देता येत नसतो. आणि चार महिन्यामध्ये चांगल्या योजना आखून लोकांच्या मनामध्ये घर करायचं असेल तर आतापर्यंत सगळ्यांना तशाच प्रकारे सत्ता मिळाली असती, पण लोकांनी ओळखून सोडले की या ठिकाणी चार महिन्यामध्ये ज्या महत्त्वाच्या भरमसाठ योजना येतात त्या एक प्रकारच्या चॉकलेट असतात आणि इथून पुढे भविष्यात त्या टिकतील की नाही याची शाश्वती नाहीये. पण या ठिकाणी महिलांसाठी तुम्ही आधार देताय, चांगली गोष्ट आहे, पण आत्ताच का देताय हा लोकांमधला प्रश्न आहे. कारण तुम्ही बघितलं असेल पाच वर्षामध्ये या योजनेचा प्रारंभ केला असता, पण निवडणुकीच्या तोंडावरच या योजनेचा प्रारंभ का होतोय हा लोकांमधला प्रश्न आहे. या ठिकाणी महिलांसाठी सुदृढ बनवण्यासाठी तुम्ही जे काही महत्त्वाचं लाडकी बहीण योजना आखली आणि प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावर देतायत, चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबतच महिलांना कायमस्वरूपी रोजगार निर्माण करून दिला तर सगळ्यांसाठी चांगली गोष्ट असेल. म्हणून मनोज जरांगे पाटलांची धास्ती घेतली का काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण विधानसभा निवडणूक दिवाळीच्या पूर्वी होणार होती, ती दिवाळीच्या नंतर होणार आहे, म्हणजे याचा अर्थ डिसेंबर अखेर, कारण त्यांना मनोज जरांगे पाटलांचा प्लॅन ऐकायचा होता आणि त्याच्यावर तुमची भूमिका काहीतरी वेगळीच असायची. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा प्लॅन ऐकून आपल्याला काहीतरी याच्यावर तोडगा काढता येतो का, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा थांबला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेण्यापूर्वीच मनोज जरांगे पाटलांनी सजगतेने या ठिकाणी आतापर्यंत राजकीय वर्तुळात अनेक लोकांची आपण नावे घेतली, पण मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी सरकारला जे महत्त्वाचा गेम करायचा होता तो गेम शंभर टक्के हुकवण्याचा प्रयत्न सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलाय. कारण तुम्ही जे महत्त्वाची भूमिका घेणार होतात ती मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवर अवलंबून होती, पण मनोज जरांगे पाटलांनीच भूमिका स्पष्ट नाही केली तर तुम्ही भूमिका काय बजावणार आहात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्य सरकारने जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. याच्यामध्ये बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत त्या व्यक्तीला सगळे सोयराचा या ठिकाणी जी आर जो आहे तो लागू करावा, जेणेकरून त्या व्यक्तीला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि याचा फायदा त्या व्यक्तींना होण्यासाठी मनोज जरांगे पाटील लढत आहेत. आणि हा लढा त्यांचा बघितला असेल, त्यांनी सांगितलं आहे जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे आणि एकदा का तुम्ही मागणी पूर्ण केली तर कुठल्याही राजकीय वर्तुळात पदार्पण करणार नाहीत, हे त्यांनी शंभर टक्के पहिल्या सुरुवातीपासूनच सांगितलंय. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे एकोणतीस ऑगस्टची डेडलाईन दिली होती ती डेडलाईन सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर एकोणतीस ऑगस्टची तारीख पुढे ढकलल्या गेली आहे, जेणेकरून या ठिकाणी राज्य सरकार मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवर अवलंबून होतं, ते कुठंतरी या ठिकाणी त्यांचा गेम हुकलेला दिसतोय. कारण राज्य सरकारला वाटलं की एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटलांनी भूमिका स्पष्ट केली तर आपल्याला त्याच्यावर काहीतरी निर्णय घेता येईल, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा हा विस्कळीत करता येईल. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी प्लॅनिंग अगोदरच केली की आपल्या प्लॅनिंगकडे राज्य सरकारचं जर लक्ष वेधून असेल तर या ठिकाणी ते राज्य सरकार काहीतरी गेम करणार, म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा गेम उधळून लावलाय. अशा प्रकारे पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा वाढताना दिसतोय, बहुसंख्य समाजातील लोकांचा पाठिंबा त्यांना दिसतोय. हे पाहूनच प्रत्येक राजकीय व्यक्तींच्या मनामध्ये एक खळबळ उडाली आहे, ती म्हणजे कोणती? या ठिकाणी पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल जे बोलतात त्यांना धमक्याचे फोन सुद्धा येत आहेत. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी आपले मगर सर यांना सुद्धा धमक्याचे फोन आले. ते कशा प्रकारे? या ठिकाणी भिडे बाबांनी सांगितलं maratha समाजासाठी आरक्षण नकोय, त्यामुळे या ठिकाणी त्यांना धमकी फोन येत आहेत की तुम्ही भिडे बाबाबद्दल अशा प्रकारे का बोललात. मगर सराबद्दल अशा प्रकारच्या धमक्याचा फोन येत असतील तर इतर लोक त्यांना पाठिंबा वाढताना दिसेल. कारण बघितलं असेल मगर सरांसोबत सुद्धा इतर भरपूर समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. मग अशा प्रकारचे धमक्या देते वेळेस तीनदा विचार करा, जेणेकरून त्यांच्या मागचा पाठिंबा पाहिला तर या ठिकाणी तुमची झोप उडेल. अशा प्रकारच्या धमक्या विनाकारण कोणाला देऊ नका, कारण त्याचा भडका जास्त प्रमाणात वाढू शकतो. एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.